श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वरदलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच करता येतं. तर हे व्रत कसं करावं, कोणत्या सेवा कराव्यात हे मी यात सांगणार आहे. 16 ऑगस्टला म्हणजेच अगदी परवा वरदलक्ष्मी व्रत आहे. या नावातच त्याचा अर्थ दडलेला आहे. वरदलक्ष्मी म्हणजेच काय, तर बघा, वरदान देणारी लक्ष्मी, आपल्याला जे हवं आहे ते सर्व देणारी लक्ष्मी वरदलक्ष्मी. हे वरदलक्ष्मी व्रताला बघा वरलक्ष्मी व्रत असं देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील रक्षाबंधनाच्या आधीच्या शुक्रवारी हे वरदलक्ष्मी व्रत केलं जातं. तर हे वरदलक्ष्मी व्रत कसं करावं, त्याचा पूजाविधी काय आहे, त्याचबरोबर मी त्या दिवशी करायचा उपाय देखील सांगणार आहे. तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 16 ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी आहे वरदलक्ष्मी व्रत. हे व्रत वर्षातून एकदाच करता येते, त्यामुळे या दिवशी हे व्रत आवर्जून करा. तर बघा, या दिवशी शुक्रवारी आहे वरदलक्ष्मी व्रत, या दिवशी केलं जाणार आहे आणि या दिवशी एकादशी देखील आहे. तर बघा, अष्टलक्ष्मींपैकी एक लक्ष्मी वरदलक्ष्मी ही मानली जाते. वरदलक्ष्मीचा उपवास केला जातो. ज्यांना बघा एकादशी आहे त्यांनी सेवा करू शकता, उपवासही करू शकता, पण तो उपवास एकादशीचा होईल. ज्यांची एकादशी नाही त्यांनी वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात तुम्ही करू शकता. पण ज्यांना एकादशी पण नाही आणि वैभव लक्ष्मीचं व्रतही नाही त्यांनी हे वरदलक्ष्मी व्रत आवर्जून करावं. प्रत्येक महिलेनं नक्कीच करावं, कारण हे वर्षातून एकदाच व्रत करता येतं. बघा, हे व्रत आपण कशासाठी करत असतो किंवा घरात बघा धनधान्याची कसली कमी राहू नये, त्याचबरोबर नात्यात गोडवा टिकून राहतो यासाठी करत असतो. तसेच घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून हे व्रत आपण करावं. त्याचबरोबर घरात पैशाची कमतरता राहू नये, घरात नेहमी सुख समाधान राहावं, आनंदी राहावं, यासाठी हे व्रत आवर्जून करावं, प्रत्येक महिलेनं करावं. बघा, वर्षातून एकदाच करता येते, नक्की करावं. तर काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर माता लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. आता बघा, तुमच्याकडे माता लक्ष्मीची जर मूर्ती असेल तर बघा पाण्याने आधी अभिषेक करावा, नंतर दुधाने करावा, पुन्हा पाण्याने करावा आणि श्री सुक्तम म्हणून हा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता मूर्ती नसेल, जर तुमच्याकडं फोटो जर असेल तर हा फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून खीर तुम्ही दाखवायचे आहे. आता बघा, खीर तुम्ही रव्याची दाखवू शकता, तांदळाची दाखवू शकता, अगदी शेवयांची, जे काही ज्याची खीर तुम्हाला शक्य होईल ना अगदी ती बनवायची आहे आणि त्याचा नैवेद्य म्हणून खीर अर्पण करायचे आहे. कारण आपल्याला माहीत आहे माता लक्ष्मीला खीर ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तिला खीर अर्पण तुम्ही दाखवायचे आहे. बघा, सकाळी किंवा सायंकाळी अगदी त्यात तुम्ही दाखवू शकता. त्याचबरोबर लक्ष्मी सहस्रनाम याचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर श्री महालक्ष्मी अष्टकम ते तुम्ही या दिवशी पठण करा. त्याचबरोबर बघा, नवीन जर तुमच्याकडं जर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो नसेल आणि जर तुम्हाला ती मूर्तीच आणायची असेल ना, तर या दिवशी तुम्ही आवर्जून मूर्ती किंवा फोटो घरी आणू शकता. त्याची अगदी पंचोपचार पूजा करून स्थापना करू शकता. अतिशय चांगला असा हा दिवस आहे. या दिवशी तुम्ही आवर्जून माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्ही आणू शकता. त्याचबरोबर या वरदलक्ष्मी व्रताच्या दिवशी बघा, तुम्ही दानधर्माला देखील अतिशय महत्त्व आहे. तर काय करायचं आहे, तुम्ही अगदी दूध दान यथाशक्ती जे शक्य होईल, जसं शक्य होईल ना तसं तुम्ही दान करायचं आहे. तुम्ही दूध दान करू शकता, साखर, त्याचबरोबर लाल रंगाची फळं दान करू शकता, पिवळ्या रंगाची फळं दान करू शकता, जसे की केळी आहेत, मोसंबी आहे, लाल रंगाचं म्हणाल तर बघा ॲपल जे आहे, सफरचंद, ते तुम्ही दान करू शकता. अगदी जे शक्य होईल ना ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही सुवासिनींना बोलावून या दिवशी तुम्ही त्यांना अगदी दूध साखर घालून दूध जरी दिलं आणि शृंगारातील एखादी वस्तू म्हणा, मेहंदीचा कोन आहे, कुंकवाची डब्बी आहे, अगदी टिकलीचं पॉकेट, जे तुम्हाला जसं शक्य होईल ना तर अगदी 3 सुवासिनी, 5 सुवासिनी जरी बोलावून त्यांना दिलं तरी देखील या वस्तू तुम्ही देऊ शकता. अतिशय शुभ असा हा दिवस आहे. या दिवशी आवर्जून जे तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही दान करायचं आहे. त्याचबरोबर खीर नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहे. बघा, खीर तुम्ही अगदी रव्याची केली तरी चालणार आहे. अतिशय बघा हा शुभ दिवस आहे. या दिवशी सकाळी आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करणारच आहोत. त्याचबरोबर सायंकाळी बघा काय करायचं आहे, दिवे लागण्याच्या वेळी गुलाल जो आहे ना तो संपूर्ण उंबरठ्यावर किंवा एका साईडला थोडासा चिमूटभर हा गुलाल जो आहे तो टाकायचा आहे. हळदीच्या लेपनसारखा ओला करून सारवायचं नाही, हा फक्त सुका जो गुलाल आहे तो अगदी थोडासा चिमूटभर टाकायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा जो आहे तो तुम्हाला लावायचा आहे. आता हा लावत असताना बघा त्या दिव्याचं तोंड दक्षिण दिशेकडे होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे. आणि नंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. हे वरदलक्ष्मी व्रत आहे बघा, त्यामुळे तुम्ही जे काही मागाल ना त्याचं वर ती देणार आहे. बघा, कुटुंबासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. तुमच्या कुटुंबाची प्रगती व्हावी, घरात धन धान्य समृद्धी टिकून राहावी, त्याचबरोबर घरात पैशाची कमतरता भासू नये, धनधान्याची घरात कमतरता राहू नये अशी प्रार्थना करायची आहे. घरात नेहमी सुख, समृद्धी, शांतता, आनंद टिकून राहावा, नात्यात गोडवा टिकून राहावा यासाठी प्रार्थना करायची आहे. ही वरद लक्ष्मी वर देणारी लक्ष्मी आहे, ती नक्कीच तुमचं बघा वर देणार आहे, तुमच्या घरात आनंद टिकून राहणार आहे. इतकी हे वर्षातून फक्त एकदाच व्रत करता येतं. बघा, अगदी कुठलीही महिला हे व्रत करू शकते, सुवासिनी करू शकते, बघा विधवा स्त्री देखील हे व्रत करू शकते, हे मात्र लक्षात घ्या, कारण हे व्रत आपण आपल्या कुटुंबासाठी करत असतो. त्याचबरोबर बघा तुम्ही या दिवशी श्री महालक्ष्मी अष्टकम तुम्ही किमान 16 वेळा तरी नक्कीच पठण करा. बघा, 16 वेळा नाही तर किमान 3 वेळा तरी नक्कीच पठण करा. त्याबरोबर लक्ष्मी सहस्रनाम पठण करा. ज्या तुम्हाला सेवा शक्य असतील ना त्या तुम्ही आवर्जून पठण करायच्या आहेत. अत्यंत प्रभावी अशी ह्या सेवा आहेत. अतिशय साधी सोपी अशी हे व्रत आहे. बघा, तुम्ही दिवसभर उपवास करायचा आहे आणि सायंकाळी हा उपवास सोडायचा आहे. नैवेद्य म्हणून खीर तुम्ही करायची आहे आणि या सायंकाळी उपवास सोडून हे व्रत पूर्ण करायचं आहे. अगदी बघा सहज शक्य असं हे व्रत आहे. तुम्हाला जर वैभव लक्ष्मीचं व्रत करायला सुरुवात जर करायची असेल ना तरी देखील तुम्ही करू शकता. अतिशय शुभ असा हा दिवस आहे. या दिवसापासून तुम्ही वैभव लक्ष्मीच्या व्रताला देखील सुरुवात करू शकता. त्याचबरोबर बघा कुंकुमार्चन सेवा तुम्ही या दिवशी करू शकता. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल किंवा बघा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही हे कुंकुमार्चन सेवा करू शकता. नसेल तर अगदी सुपारीला आपण माता लक्ष्मीचं स्वरूप मानून तिच्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकता. नंतर हे कुंकू एका डब्बीत भरून तुम्ही नंतर कुंकुमार्चन सेवेला देखील त्याचा वापर करू शकता. त्याचबरोबर एखाद्या शुभ कामासाठी तुम्ही जर घराबाहेर जाणार असाल तर त्यावेळी हे कुंकू कपाळाला लावून घ्यायचं आहे. यामुळे तुमच्यावर कुलदेवीचा तुमच्या आशीर्वाद राहणार आहे. असा हे कुंकू तुम्ही डब्बीत भरून त्याचा पुन्हा वापर करू शकता. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. बघा, हा दिवस वर्षातून एकदाच येतो. ज्या सेवा तुम्हाला शक्य होतील ना त्या जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर मासिक धर्म आला असेल, विटाळ असेल तर तुम्ही या सेवा करू शकत नाही, मात्र तुम्ही नामस्मरण नक्कीच करू शकता. अत्यंत प्रभावी अशा या सेवा आहेत. प्रत्येक महिलेनं आवर्जून श्री वरदलक्ष्मी व्रत नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.